आता चॅनेल आपला आपली मराठी नावाचा आहे आणि मी हिंदी सिनेमांविषयी बोलतोय. डिशू डिशू तो आवाज म्हणजे हा पाहतोय सिनेमा जबरदस्त फायटिंग वगैरे. काय काय सिनेमे येतात केव्हा लागतात केव्हा काय समजत नाही. आणि पूर्वी कसे असे प्रत्येक चेहरा बस स्टँडवर किंवा रेल्वे स्टेशनवर, बाजारात कुठे असे मोठे मोठे होर्डिंग्स लागायचे. पोस्टर आला शुक्रवार आला सकाळी का स्पेशली पोस्टर बघायला जायचे, अरे हा कुठला सिनेमा लागला आहे. आणि अमिताभ बच्चनचा डॉन सिनेमा हा मला वाटतं शम्मी कपूर यांचा मी चायना टाऊन सिनेमा पाहिला, त्याच्यावरनं तो घेतला. चायना टाऊनमध्ये देखील शेट्टी आहे. घर घर के कहाणी, घर द्वार, घर संसार, घर परिवार, घराना, घर एक मंदिर, या विषयावर तुम्ही समजले असेल की आजचा विषय कुठला आहे. आजचा विषय सिनेमा, बदलत्या कालानुसार बदलणारा सिनेमा. पूर्वी 80च्या दशकात बहुतांश कौटुंबिक सिनेमे यायचे, जसे की मी आता नाव घेतले घर संसार, घरद्वार, घर परिवार, घर घर की कहाणी. तर हे सर्व सिनेमे आठवण्यामागचे कारण, आता कालच वटपौर्णिमेचा सण होता, त्यामुळे सर्व शॉर्ट्स, Instagram रील्स वगैरे या सर्वांवर सण आले का त्या अनुषंगाने क्लिप्स येत राहतात. तर एक व्हिडिओ क्लिप बघितली अशोक सराफ यांची, त्यात ते काहीतरी अरुणा इराणी यांना म्हणजे लेक्चर देत होते, घर म्हणजे काय, कसा असावं कसा नाही. तर ती क्लिप बघून मला आठवलं की बाबा 80च्या दशकात खूप सुंदर असे सिनेमे यायचे आणि या सिनेमांमध्ये सर्व कौटुंबिक कथा असायच्या आणि खूप सुंदर असं लागायचं की एक सुंदर हसता खेळता घर असायचा, त्यात मग पुन्हा एकमेकांच्या विरोधात काहीतरी मनात शंका निर्माण व्हायच्या, मग ते घर पूर्ण विस्कटलं जायचे आणि घरातलेच काही लोक असायचे जे घर विस्कटायचे. असं एकंदरीत तो पूर्ण ड्रामा असायचा आणि खूप सुंदर सिनेमा असायचा. खूप सिनेमा चालायचे त्या 80च्या दशकातले. त्यावेळेस जे सिनेमा असे चालायचे कौटुंबिक, त्यात जितेंद्र, मिथुन चक्रवर्ती, ऋषी कपूर आणि गोविंदा हे तर जसे काय सख्खे भाऊ आहेत अशा अनुषंगाने त्यांचे सिनेमे यायचे.
तर ते सिनेमे आठवले आणि त्यावेळचे ते सिनेमे खूप चालायचे देखील. सिल्वर जुबली, गोल्डन जुबली असायचे असायचे. आता चॅनेल आपला आपली मराठी नावाचा आहे आणि मी हिंदी सिनेमांविषयी बोलतोय, कारण मराठी सिनेमे एक तर आमच्याकडे लागत नसायचे. मी भिवंडी जात होतो आणि त्यावेळेस मराठी सिनेमे सहजासहजी कमी बनायचे आणि जे काय असायचे ते कल्याण, ठाणे इकडे लागायचे. मी जायचो तिकडे बघायला, पण भिवंडीत क्वचित लागायचे सिनेमा मराठी. त्यामुळे मी हिंदी सिनेमाविषयी विचार म्हणजे बोलणं करतोय. आणि पूर्वी कसं आहे, प्रत्येक समाचारपत्रामध्ये असे ॲड यायचे सिनेमांची, कुठला सिनेमा कुठल्या थिएटरला लागला आहे, कितीचा शो आहे, त्यामुळे समजायचा. हल्ली नाही तसं होत. तर विषय आपला कौटुंबिक सिनेमांविषयी होता. तो 1980चा पिरियड, सर्व कौटुंबिक सिनेमे आणि खूप मजा यायची पाहायला. पण काळ जसा बदलत गेला, आत्ताच्या घडीला 2024 आहे. मी तर गेले 20 एक वर्षाले सिनेमा पाहणं सोडून दिले. शेवट शेवटला तर मला वाटतं काय कहो ना प्यार वगैरे सिनेमा पाहिले असतील मला वाटतं 20 एक वर्षापूर्वी. त्यानंतर सर्व बंद झालं, कारण सिनेमेच तसे आता येत नाहीत. आणि आत्ताच्या सिनेमा काय म्हणावा, ते ॲड देखील टीव्हीला आले तरी बघूशी वाटत नाहीत. इतकी हिंसा आणि समजून जा काय ते इतका घाणेरडापणा झाला आहे. मी तरी पण मला वाटतं आता काय कोरोना पिरियड संपल्यावर कधी अगोदर OR सिनेमा आला होता, कंपनीतनं सर्व एकत्र गेलेलो म्हणून मी पण गेलो होतो. काय जबरदस्त ॲक्शन होती म्हणजे. तरी पण त्या ॲक्शनपेक्षा जी 80-70च्या पिरियडमध्ये फाईट चालायची ॲक्शन, डिशू डिशू, तो आवाज म्हणजे हा पाहतोय सिनेमा जबरदस्त फायटिंग वगैरे. आणि आता काय थोडा विचित्रच आहे. तर असं नाही की 80मध्येच सिनेमा कौटुंबिक यायचे, त्याच्यापूर्वी देखील येत असतील, परंतु 80च्या दशकामध्ये तो एक म्हणजे फिक्स झालेला की त्यावेळेस ते सिनेमे यायचे. जे 90 सिनेमाचा जेव्हा 90चा दशक आला त्या पिरियडमध्ये रोमॅन्टिक सिनेमांची चलती झाली. असं नाही की रोमॅन्टिक सिनेमा 90मध्ये झाला, जसं साजन, आशिकी, ते याच्या अगोदर देखील 70च्या पिरियड देखील राजेश खन्ना यांनी जबरदस्त असं म्हणजे गाजवलेलं आहे रोमॅन्टिक सिनेमांनी. तर 80चा सिनेमा हा कौटुंबिक ॲक्शन वगैरे होते, बट कौटुंबिक ड्रामा जास्त असायचा. ॲक्शन तो 70मध्ये भरपूर आली. धर्मेंद्र, अमिताभ बच्चन, शत्रुघ्न सिन्हा यांनी भरपूर फाईट्स वगैरे केल्या. 90 नंतर थोडा रोमॅन्टिक 4-5 वर्ष रोमॅन्टिकचा काळ होता. त्यानंतर पुन्हा ॲक्शन सिनेमे चालू आले, अक्षय कुमार, अजय देवगण वगैरे. तर सिनेमा बदलत गेला आणि आता तर मला वाटतं गेल्या 20-25 वर्षात एकही असं म्हणजे घर ना वाचल्या हिंदी सिनेमा आलेला तर मला तरी आठवत नाही आहे. एक अमिताभ बच्चनचा आलेला, शाहरुख खान अमिताभ बच्चनचा कभी खुशी कभी गम, आम्हाला वाटतं एकमेव कौटुंबिक सिनेमा आला असेल इतक्या वर्षांमध्ये. तर त्यावेळेचे कौटुंबिक सिनेमे आता नाही. आणि पूर्वी कसं होतं की एखादा सिनेमा जो थिएटरला लागायचा तो सिनेमा 6 महिन्यांनी वर्षभरांतर का होईना पुन्हा एकदा थिएटर लागायचा. सिंगल स्क्रीन थिएटर, मल्टिप्लेक्सचा जमाना नव्हता. तर तो सिनेमा आपल्याला आवडलेला पुन्हा पुन्हा बघायला आपल्याला मिळायचा. परंतु आता नाही. आता काय सिनेमे येतात केव्हा लागतात केव्हा काय समजत नाही. आणि पूर्वी कसे असे प्रत्येक चेहरा बस स्टँडवर किंवा रेल्वे स्टेशनवर, बाजारात कुठे असे मोठे मोठे होर्डिंग्स लागायचे हिंदी सिनेमाचे, या या तारखेपासून सिनेमा लागला वगैरे, आणि पोस्टर्स वगैरे बघायला मजा यायची. आता पोस्टर्स पण दिसत नाही सिनेमांचे. आणि ॲक्शन सिनेमा आले त्यावेळेचे पोस्टर्स जे होते ते खूप जबरदस्त. म्हणजे आग ही आग सिनेमा बघायचा तर त्याच्यात पोस्टरवर नुसते घोडे असे लाईनीत. हुकूमत सिनेमाचा पोस्टर बघितला धर्मेंद्र यांचा तर असे लाईनीमध्ये 8-9 धर्मेंद्र असे मशीन गन हातात घेऊन. तर ते पोस्टर्स बघायची देखील जबरदस्त एक क्रेज होती. पोस्टर आला शुक्रवार आला सकाळी का स्पेशली पोस्टर बघायला जायचे, अरे हा कुठला सिनेमा लागला आहे. आंधी तुफान, त्यात अशा लाईनीत बायकर्स दाखवलेत 9-10, आणि एक वेगळीच क्रेज होती. नंतर 90मध्ये रोमॅन्टिक सिनेमा त्याचे पोस्टर वेगळे आले, फक्त तिघेच राहायचे सिनेमा पोस्टर. साजनमध्ये तिघे असायचे, पोस्टर बघायचं 3 हिरो, माधुरी म्हणजे अशी की काय नाही, फक्त तो कवर घातलेला तेवढा, पण चालले सिनेमे, गाणी जबरदस्त. आणि पूर्वीचे सिनेमा बघायला जी मजा होती ती आता नाही आहे. सिनेमासाठी ॲडव्हान्स बुकिंग करून ठेवणे, ॲडव्हान्स बुकिंग न भेटल्यास सिनेमा हॉलवर गेल्यावर ते ब्लॅकनी तिकीट घेणे, त्यानंतर तिकीट दिल्यावर लाईनीत उभा राहणे, जोरजोरात ओरडणे, अरे दरवाजा खोल झाल्यावर जाणे, तेव्हा ती मजाच गेली. ते कौटुंबिक सिनेमे बघत असताना जसे नाव घेतले मी ऋषी कपूर, जितेंद्र, ते ह्यांच्यामध्ये माझा आवडतं अमिताभ बच्चन. हा कधी असं म्हणजे पीठ भर नाही, आठवत पण नाही की अमिताभ बच्चन यांचा एखादा सिनेमा असा कौटुंबिक प्रकारातला असेल कुठला, पण त्यांची एक वेगळी क्रेज. आणि हे सिनेमे मी आवर्जून बघायचो. आणि त्यावेळेस माझी अशी सवय होती की एखादा सिनेमा आवडला का तो मी कधी कधी कंटिन्यू दोन्ही शो बघायचो. 3 ते 6 बघितला का 6 ते 9 पुन्हा बघायचो.
आणि ते झालं तर मला वाटतं कहो ना प्यार देखील मी असंच पाहिलं आणि फुलावर काटे देखील मला वाटतं एकदा बघितला, बाहेर आलो, पुन्हा तिकीट घेतलं, पुन्हा गेलो. पण गेल्या 20 वर्षानंतर, 20 वर्षाच्या काळात मी सिनेमे सोडले, त्यातला तरी पण 5 एक सिनेमे बघितले असेल ते मराठी. आणि भिवंडीत एकाच बघितलं असेल, बाकी कल्याणला आणि ठाण्यात जाऊन बघितले. जसे मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, फक्त लढ म्हणा, बालक पालक, असे काही मोजके मराठी. आणि हिंदी मी तर हिंदी सिनेमा सोडूनच दिले. पूर्वी दर आठवड्याला मी हिंदी सिनेमा बघायचो. शुक्रवाराला का सिनेमा फिक्स. तर सिनेमा बघायला जाण्याचे देखील वेगळेच प्रकार होते. आता पाच पूर्वी मी जे सिनेमा बघायला जायचो, म्हणजे आमच्या इथे अप्सरा भारत कल्याण रोडला, तिथे सिनेमा बघण्यासाठी मी आनंद टॉकीज इथनं म्हणजे कधी पायी जायचो तर कधी कन्हेरीला पायल झनकारला सिनेमा बघायला जायचो. असे म्हणजे खूप आवड होती आणि त्यावेळेस सिनेमा बघायची वेगळीच आवड होती. आता ती गोष्ट नाही आहे. तर आपला विषय तो बदलता कालानुसार बदलणारा सिनेमा. 60sमध्ये शम्मी कपूर यांचे सिनेमे पाहायचो, म्हणजे तेव्हा तर मी नव्हतो, पण टीव्हीला आता देखील ब्लॅक अँड व्हाईट सिनेमा लागले की मी पाहतो. अमिताभ बच्चनचा डॉन सिनेमा हा मला वाटतं शम्मी कपूर यांचा मी चायना टाऊन सिनेमा पाहिला ब्लॅक अँड व्हाईट. त्याच्यावरनं तो घेतला. चायना टाऊनमध्ये देखील शेट्टी आहे, जो डॉनमध्ये अमिताभ बच्चनच्या सिनेमात आहे, अबे टकले क्या देख रहा, अमिताभ बच्चन बोलतो तो. असे भरपूर सिनेमा पाहिलेत. म्हणजे 60मध्ये थोडेफार ब्लॅक अँड व्हाईट सिनेमे यायचे, राजेंद्र कुमार, शम्मी कपूर, राज कपूर. 1970मध्ये राजेश खन्ना, धर्मेंद्र, म्हणजे असे खूप हिरो ज्यांचे ॲक्शन सिनेमे with family drama, romantic cinema राहायचे. आणि 80मध्ये तर पूर्ण कौटुंबिक सिनेमा आले. 90मध्ये ॲक्शन सिनेमा, ॲक्शननी तर एक वेगळाच उंची घातली. साजन, फुलावर काटे किंवा आशिकी. आशिकी सिनेमा पूर्वी घरे घरे VCR लावायचे, कॅसेट भाड्याने आणायचे आणि सिनेमा बघायचे. तर साजन आणि आशिकी हे दोन सिनेमा असे आहेत की जे मी थिएटरला नंतर पाहिले आणि पहिले VCRला पाहिले. आमच्यासमोर म्हणजे राहायचे जाधव म्हणून, ते नेहमी दर महिन्याला VCR आणायचे आणि 3-4 सिनेमे आणायचे. तर मी सर्वप्रथम त्यांच्याकडे साजन पाहिला आणि साजन मला इतका सिनेमा आवडला की त्यानंतर मी तो जेव्हा जेव्हा थिएटरला लागलेला तेव्हा तेव्हा पाहिला. आता तर थिएटर राहिलेलेच नाहीत सिंगल स्क्रीन, त्यामुळे पुन्हा सिनेमा लागायची प्रथाच बंद झाले. हल्लीचे सिनेमा येतात केव्हा जातात केव्हा समजत नाही, करोडोचा बिझनेस करतात, 2 आठवडे पण सिनेमा चालत नाहीत. पूर्वीचे सिनेमे आमच्याकडे तर कित्येक सिनेमे सुपर डुपर हिट झाले. मराठी सिनेमे गेले, माहेरची साडी सिल्वर जुबली होऊन गेला, बिंदास नावाचा एक सिनेमा आलेला मराठी, तो देखील 30-35 आठवडे झाला.
आणि हसीन फरहानला तर कित्येक सिनेमे सिल्वर जुबली वगैरे झाले. मोहब्बते 60 का 62 आठवडे चालला होता सिने गोल्ड. ते सिनेमे चालायचे. हल्लीच्या सिनेमांना काही दमच नाही राहिला. तर पूर्वीचा सिनेमा आत्ता सिनेमामधला फरक काय असा आहे की पूर्वीचे सिनेमा अजून देखील पाहावेसे वाटते. आज देखील मी जेव्हा TV लावतो सर्वप्रथम जुने सिनेमे पाहतो. 60, 70, 80च्या पिरियडमधले, 90मधले देखील कमी बघतो. क्वचित साजन वगैरे असं काय लागलं तर गाणी टॉप लेवलचे. पण नवीन सिनेमा विसरूनच गेलो 2000 नंतरचे सिनेमे. तरी पण मी 2000 नंतर मला वाटतं काही सिनेमे पाहिले असतील, जसे अमिताभ बच्चन बोललो जसा की आवडता हिरो, त्यांचा वर्दी, वर्दी नाही खाकी जबरदस्त. तसं आखेमध्ये विलेन आहेत अमिताभ बच्चन, पण जबरदस्त रोल केला, अक्षय कुमार हिरो वगैरे. तर असे काही सिनेमे पाहिलेत आणि हल्ली सिनेमे राहिलेच नाही. हा विषय मांडण्याचा कारण फक्त इतकंच की काल जी क्लिप पाहिली मी अशोक सराफ यांची, अरुण यांची, घर कसे असावे, तर घरासंबंधित माहिती देण्याचे किंवा घरातल्यांनी एकत्र कसे राहावे याचे सिनेमे हल्ली आहेच नाहीत. पूर्वीच्या सिनेमामध्ये कादर खान ते निगेटिव्ह रोल म्हणून त्यांनी भरपूर सिनेमामध्ये काम केले, खास करून जितेंद्र यांच्या. परंतु ऋषी कपूर यांच्या कौटुंबिक सिनेमांमध्ये जेव्हा जेव्हा कादर खान यांनी रोल केले ते त्यांच्या वडिलांचे वगैरे रोल केले आणि खूप सुंदर असे रोल केले. आणि सिनेमा जेव्हा संपायचा एंड, त्यावेळेस एकच लाईन अशी कादर खान बोलायचे की ते एका लाईनीत तो पूर्ण सिनेमा त्यांनी सांगितलेला असायचा. एकच शेवटची काहीतरी डायलॉग असायची, पण जबरदस्त असे सिनेमे होते 1980च्या पिरियडला. आणि 80 पिरियडच वेगळा होता. गणेशोत्सव वगैरे आला का आमच्याकडे असं बाहेर जिथे गणपती बसतात तिथे पडद्यावर सिनेमा लावायचे. सिनेमा 9, 9:30, 10 वाजता लावायचे, परंतु 8 वाजल्यापासून जाऊन तिथे जागा फिक्स करून बसायला लागायचं. अरे आता चालू आहे, आता चालू आहे. आमच्याकडे थिएटर्सची कमी नव्हती, नाही नाही तरी आमच्याकडे कमीत कमी 12 या 13 थिएटर असतील. भिवंडी शहर छोटा पण भरपूर. आता बहुतांश बंद झाले. हसीन फरहान तेवढा काय चालू, कारण त्याला PVR केला आहे. गॅलेक्सी, डायमंड प्लाझा समोर बनलेले थिएटर बंद झाले. अप्सरा भारत त्यांचं नामोनिशान आहे. पायल झनकार 2 थिएटर आले, सिंगल स्क्रीन आहे, त्यातला पण एकच चालू होता, एक बंद आहे. रतन थिएटर बंद झाला, भिवंडी थिएटर बंद झाले. आणि कित्येक सिनेमे म्हणजे सिनेमा हॉल आहेत. नजराना एक चालू आहे सिंगल स्क्रीन, तो पण आता मी काय एक सिनेमा पाहायला गेलो होतो नजराणाला, कुठला आठवत नाही, परंतु हां गदर 2 आतमध्ये पूर्ण एकदम सत्यानाश झालाय, कसा काय लावलाय सिनेमा माहीत नाही. तो रिन्युएशन चालू होते, किती वर्ष तरी ते जाणो. परंतु ह्या गोष्टी जे सिनेमांबद्दल तुम्हाला जर सिनेमांची आवड असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नमूद करावे की तुम्ही 80च्या पिरियडमधले सिनेमा आवडायचे का 70मधले का 90मधले का तुम्ही आत्ताचे सिनेमे बघताय. तर सिनेमा हा विषय मान्य करता आणि सिनेमा बदलता काळ हा विषय मान्य करता हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नये. तसेच जर चॅनेलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नये. हो, सबस्क्राईब करून काय उपयोग नाही आहे. त्याची जी बाजूला बेल नोटिफिकेशनसाठी असते ते बेल क्लिक करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन हे केला तर माझे जे काही सिनेमे म्हणजे व्हिडिओज बनतील त्याची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. तर अशा प्रकारे हा एक छोटासा व्हिडिओ की ज्यामध्ये मी जुन्या सिनेमांबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला, कसे कौटुंबिक सिनेमे होते, कसे चालायचे, एक एक सिनेमा 6 महिने वर्षापर्यंत पुन्हा थिएटरला लागायचा. हल्लीचे सिनेमा लागले का गेले, पुन्हा लक्षात पण नाही राहत. गाणी आजही 40, 50, 60 वर्षापूर्वीचे गाणे पुन्हा पुन्हा ऐकूशी वाटतात आणि नवीन गाणे समजतच नाहीत, हे आले केव्हा गेले, नवीन गाणे कसले, जुनेच गाणे घेतात. पहिले 3 कडवे ते 4 कडव्यांचं एक गाणं बनायचं, हल्ली 2च कडव्यांचं गाणं बनतो. त्यात पण म्युझिक नुसती भरलेली असते, लाऊड म्युझिक. कडवा तो जेमतेम एकच असेल त्याच्यात, एक किंवा 2 कडवा असा, म्हणजे गाणे लिहिणारेच नाही राहिले. पूर्वी डायलॉग्स लिहिणारे वेगळेच असायचे बाबा, त्यांचे डायलॉग मध्ये मारायचे, कादर नंतर गोष्ट वेगळी. तर आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला हिंदी सिनेमांबद्दल, कारण मराठी सिनेमा मी बोललो आमच्याकडे कमी लागायच्यामुळे जास्त काय बोलण्यालायक नव्हतं. आणि पूर्वीची मजा वेगळी होती, सकाळी पेपर उघडला का हा कुठला सिनेमा कुठे लागला आहे, हल्ली ते पण येत नाही. असो, व्हिडिओ कसा वाटला नक्की नमूद करावे.